हाय फ्रेंड्स, मी radhika Pawar. माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो होतो भुजंगबुवाच्या मठामध्ये दर्शनासाठी. या अगोदरही मी दर्शनासाठी इकडे आले होते आणि तोही video मी चॅनलवरती अपलोड केला होता, परंतु काही कारणास्तव तो video मला प्रायव्हेट करावा लागला. त्यामुळं परत हा video मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सकाळी नाश्त्यामध्ये इडली बनवायची होती, त्यामुळं मग बॅटर व्यवस्थित असं फुललं होतं आणि त्याचीच मग इडली बनवायला घेतली. छान अशा प्रकारे या ठिकाणी इडलीच्या पात्रामध्ये हे बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि नाश्त्यामध्ये सकाळी इडलीच बनणार होती, त्यामुळं मग इडली बनवायला घेतली आणि त्याबरोबर लगेचच एकीकडून कुकरही लावलं. कुकरमध्ये वरण लावलं सांबार बनवण्यासाठी, सॉरी डाळ घातली होती आणि डाळ शिजत घातली. तोपर्यंत इकडं चकल्यांचं मिश्रण मिक्स करून घेतलं होतं, कारण की आज चकल्या पण बनवायच्या होत्या. सुरुवातीला चकल्या बनवल्या. चकल्या बनवून झाल्याच्यानंतर अशा प्रकारे खुसखुशीत अशा चकल्या बनवल्या आणि त्यानंतर लगेचच इडलीही बनवून रेडी झाली होती आणि रात्री मटकीही बांधून ठेवली होती, तिला पण छान अशी मोड आली होती. त्यामुळे मग सांबर, इडली आणि मोड आलेली मटकी छान असा नाश्ता केला. आणि त्यानंतर बघा ही मुलांची अशी मस्ती चालू होती. त्यांना झोपी वगैरे घातलं आणि त्यांना झोपी घालून आम्हाला जायचं होतं बाहेर, त्यामुळे त्यांनी थोडीशी मस्ती केली. मस्ती करून झाल्याच्यानंतर आम्हीही रेडी वगैरे झालो आणि रेडी झाल्याच्यानंतर चला म्हटलं आपण आता दर्शनाला जावं, आत्ता तरी आपल्याला वेळ भेटेल. त्यामुळे मग आता आम्ही दर्शनाला जाण्यासाठी निघालो आणि सुरुवातीला आम्ही नरसिंह मंदिरात आलो दर्शनासाठी. दर्शनासाठी आल्यावर हा मंदिराच्या समोरील आजूबाजूचा परिसर अशा प्रकारचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच आम्ही मंदिरामध्ये एंट्री केली आणि मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीला आम्ही जे बाहेरचे देव आहेत त्यांचे दर्शन वगैरे केले आणि ह्या ठिकाणी बघा चिंतामणी आहे, तिथे मी दर्शन केलं. त्यानंतर लगेचच इथेही दर्शन केलं. तिथे दर्शन करून झालं, मंदिराचा पाठीमागचा भाग या ठिकाणीही दर्शन वगैरे केले. दर्शन करून झाल्याच्यानंतर लगेचच आम्ही मंदिराकडे जायला निघालो. मंदिराकडे जाताना आज कसं जास्त गर्दी नसल्यामुळं आमचं दर्शन व्हायला काही वेळ लागणार नव्हता, त्यामुळं मग म्हटलं चला आज कसं वेळही लागणार नाही दर्शनासाठी. सुरुवातीला मग आम्ही महादेवाचं आणि गणपतीचं दर्शन केलं आणि तेथे दर्शन करून झाल्याच्यानंतर लगेच तेथे प्रसाद वगैरे या ठिकाणी आम्ही घेतला. प्रसाद घेतला आणि त्यानंतर लगेचच सर्वांचे दर्शन वगैरे झाले. दर्शन करून झाल्याच्यानंतर समोर आलो. समोर आल्याच्यानंतर ह्या ठिकाणी नरसिंह देवाची गादी आहे आणि ह्या ठिकाणी दर्शन वगैरे केलं. नंतर मंदिरात नरसिंह देवाचं दर्शन केलं. त्यानंतर लगेच बारवाकडं आलो. इकडं थोडा वेळ थांबलो. तिकडं थांबून झाल्याच्यानंतर आम्हाला थोड्या वेळामध्ये समोर जायचं होतं. समोर म्हणजेच भुजंगबुवाच्या मठामध्ये जायचं होतं. त्या अगोदर थोडंसं मंदिरामध्ये थांबलो, तेथे फोटो वगैरे घेतले, व्हिडिओज घेतले आणि त्यानंतर लगेचच मग आम्ही भुजंगबुवाच्या मठामध्ये आले. मंदिरापासून मठ थोडासा दूर अंतरावर आहे. इकडे आलो आणि इकडे आल्याच्या.
आम्ही आलो आहे भुजंगबुवाच्या मठामध्ये दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता इथून परिसर बी खूप छान आहे आणि येथील वातावरण पण खूप छान आहे. तर आपल्याला आता घ्यायचं आहे मोतीराम महाराजांचं दर्शन. तर आपण आता जाणार आहोत मंदिराकडे. आता हे आहे मोतीराम महाराजाचं मंदिर. मंदिराकडे आम्ही आलेलो आहोत आणि आता ह्या ठिकाणी आपण दर्शन वगैरे करणार आहोत. ह्या ठिकाणी आता आपण दर्शन वगैरे केलेले आहे. छान अशा प्रकारे आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता एक प्रदक्षिणा घालायची आहे आपल्याला मंदिराला. मंदिराला प्रदक्षिणा घालताना आपण बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर. या ठिकाणी बघा पेरूची झाडे आहेत, पपईचे आहेत, आंब्याचे आहेत आणि खाली या ठिकाणी झेंडूच्या फुलांची देखील झाडे आपल्याला इथे पाहायला मिळतील. फुलांच्या आणि फळांची झाडे असल्यामुळे येथील वातावरण कसं खूपच असं प्रसन्न वाटत आहे.
दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर आल्याच्या नंतर लगेचच आपल्याला आजूबाजूचा परिसरही बघून घ्यायचा होता. येथील परिसर हा खूपच सुंदर आणि पाहण्यासारखा आहे, जे की तुम्हाला video पाहिल्याच्या नंतर लगेचच लक्षात येईल.
ह्या ठिकाणी बघा हे वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडाखाली ही मारुतीची मूर्ती आहे. हे पखानाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये ही मारुतीची मूर्ती आहे. आणि त्यानंतर समोर गेल्याच्या नंतर बघा आपल्याला इथे पाहायला मिळेल ह्या ठिकाणी महादेवाची मूर्ती आहे. खूप छान असं दृश्य आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा वरती ह्या ठिकाणी महादेवाची मूर्ती आहे आणि मूर्तीच्या खाली महादेवाची पिंड देखील आपल्याला इथे पाहायला मिळेल. ह्या ठिकाणी अशा प्रकारे ही महादेवाची पिंड देखील ह्या ठिकाणी आहे. आणि सुरू आता कसं आता इथे कारंजे लावल्या नसल्यामुळे थोडंसं, पण लावल्याच्या नंतर खूप छान दृश्य दिसतं आणि मनही प्रसन्न वाटतं. येथील वातावरणही खूप छान आहे आणि प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी खूप प्रसन्न वाटतं.
वरती महादेवाची मूर्ती आणि खाली बघा महादेवाची पिंड देखील आहे आणि आजूबाजूला ठिकाणी पाणी बी आहे. आणि परंतु आज कारंजे वगैरे लावले नव्हते. कसं ज्या दिवशी एखादा सण वगैरे असतं त्या दिवशीच लावलं जातं. आणि ह्या ठिकाणी ज्या खुणा दिसत आहेत तेथे महादेवांनी आपल्या जटा आपटलेल्या आहेत. त्या खुणा ह्या ठिकाणी ह्या दगडावर आजही आहेत. आणि त्यानंतर इथे मारुतीचं मंदिर आहे पखानाचं आणि त्यानंतर लगेचच भुजंग देवाचंही मंदिर आहे. अशी छोटी छोटी तीन मंदिरे ह्या ठिकाणी आहेत. आणि अशा प्रकारे येथील सुंदर असं दृश्य आपल्याला फक्त ह्याच ठिकाणी आपल्याला असं सुंदर दृश्य पाहायला मिळेल. त्यानंतर लगेचच घरी यायला निघालो आणि घरी येत असताना बघा ह्या ठिकाणी जे पानं दिसत आहेत ते कमळाची फुलाची झाडे आहेत. पण त्या ठिकाणी आता सध्या तर फुल वगैरे नव्हतं. सो असा होता माझा आजचा दिवस. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.